हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून मी स्वागत करते. तर आज काही डेली रुटीन नसणार किंवा ब्लॉग नसणार आहे. तर आज आहे एक अशी साधीसुधी रेसिपी, झणझणीत वाटाणे रेसिपी, वाटाण्याचा रस्सा. म्हणजे तुम्ही बघाच मी काही करणार आहे. वाटाणे आता झालेले आहेत स्वस्त, तर आपण आज करूया मस्त रेसिपी. आणि घरगुती साहित्यामध्ये आपल्याला रेसिपी करायची, जास्त काही खर्च करायचा नाही, जास्त काही दुकानातून सामान आणायचं नाही, जे घरात साहित्य असतं त्यामुळेच आपल्याला रेसिपी करायची. तर तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कशी आहे रेसिपी, आणि तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. तर बघूया आता पुढे रेसिपी. सर्वात प्रथम मी इथे वाटाणे शिजत ठेवलेले, आपले थोडेफार शिजत घेऊन ठेवायचे. तर दोन मी इथे शिजत ठेवलेले आणि एका साईडला मी शेंगदाणे परतवून घेते. आणि आपल्याला साहित्य हे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 कांदे, 3 टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले, कढीपत्ता. आता शेंगदाणे भाजून झालेत, मग सुका खोबरा आहे आणि धणे हे भाजून घ्यायचं आपल्याला. हे देखील चांगलं भाजून मग याचं आपल्याला वाटण करायचं आहे लसूण टाकून. इथं मी छान असं भाजून घेतलेलं आहे आणि थंडगार करून आता याचं वाटण करूया. यामध्ये आता लसूण टाकून घ्यायचे. मी 5-6 मिनटं, 5-6 मी लसणाच्या पाकळ्या केल्या आहेत आणि आता याचं आपण वाटण करून घेऊया. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आणि तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे कढीपत्ता आणि कांदा, जो चिरून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा. आता कांद्याला आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे छान गोल्डन रंग येईपर्यंत. आता कांदा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. यामध्ये आपण चिरलेले टॅमॅटो टाकून घेऊया आणि ते देखील आपण तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. आता टॅमॅटो चांगला स्मॅश झालेला आहे तेलामध्ये, जे आपण वाटण करून घेतलेलं ते तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया, मग पुढील मसाले टाकायचे. आता खोबरा वगैरे हे वाटण देखील छान झालेलं आहे मिक्स. आता आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मिरची पावडर, हळद आणि इथं चिकन मसाला घेतलेला आहे. आणि आता हे चांगलं तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायचे सगळे मसाले. आणि जे वाटाणे शिजले आहेत त्यातलंच तुम्ही थोडंसं पाणी ह्यामध्ये ॲड करून चांगलं एकजीव करू शकता.
आता जे वाटाणे यामध्ये तुम्ही शिजवलेले त्याच वाटाण्याचं पाणी यामध्ये देखील ॲड करू शकता आणि तुम्हाला जेवढं रस्सा पाहिजे असेल त्या अंदाजे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून रस्सा वाढवू शकता. आता मस्त भाजी अशी भाजीला उकळी आल्यावर वरून आपण कोथिंबीर घ्यायची आहे थोपून. अशी ही अगदी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही देखील ट्राय करा आणि तुमची देखील अशी ही झणझणीत भाजी कशी झाली नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. असा हा मस्त झणझणीत वाटाण्याचा रस्सा झालेला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. थपथपीत गाडसर मस्त रस्सा, तोंडाला पाणी सुटलेलं आहे आता बघून.